लाडकी बहीण शून्य एक लाख रुपये कर्ज अर्ज सुरू असा करा तुमचा अर्ज सविस्तर प्रक्रिया ladki bahin Loan Application दोन हजार पंचवीस. Ladki Bahin Loan Application दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या वतीने महिलांना स्वावलंबी बनविण्यासाठी आणि त्यांच्या व्यावसायिक आकांक्षांना पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. योजनेचा परिचय आणि उद्देश. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारे हे कर्ज विशेषतः त्या महिलांसाठी आहे ज्यांच्यात व्यवसाय करण्याची तीव्र इच्छा आहे, परंतु त्यांच्याजवळ पुरेसे भांडवल नाही. या योजनेचा मुख्य हेतू महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त बनवणे आणि त्यांना स्वतंत्र व्यवसायाच्या माध्यमातून उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून देणे आहे. राज्य सरकारचा असा विश्वास आहे की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणातून संपूर्ण कुटुंबाची आणि समाजाची प्रगती होऊ शकते. या योजनेद्वारे महिलांना केवळ आर्थिक सहाय्य मिळणार नाही, तर त्यांचा आत्मविश्वास वाढून त्या समाजात एक नवीन ओळख निर्माण करू शकतील. कर्जाची रक्कम आणि अटी. या अभिनव योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दहा हजार रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकते. या कर्जाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे ते पूर्णपणे बिनव्याजी असणार आहे, म्हणजेच कर्जदारांना कोणतेही व्याज भरावे लागणार नाही. कर्जाची रक्कम महिलेच्या व्यवसायाच्या स्वरूपावर आणि तिच्या आवश्यकतेनुसार ठरवली जाणार आहे. उदाहरणार्थ, छोट्या प्रमाणावर घरगुती व्यवसाय सुरू करणाऱ्या महिलेला कमी रक्कम लागू शकते, तर मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करणाऱ्यांना जास्त रक्कमेची गरज भासू शकते. योजनेची सद्यस्थिती. सध्या ही योजना मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेद्वारे सुरू करण्यात आली आहे. या बँकेने या योजनेची पायलट प्रकल्प म्हणून सुरुवात केली असून पुढे इतर जिल्ह्यांमधील बँका आणि राष्ट्रीयकृत बँका देखील या योजनेत सहभागी होण्याची शक्यता आहे. व्यवसायासाठी आवश्यक मशिनरी, उपकरणे किंवा कच्चा माल यांच्या कोटेशन आणण्यावे लागतील. जर व्यवसायासाठी जागा भाड्याने घ्यायची असेल तर त्याचा करार देखील आवश्यक असेल. तुमच्या व्यवसायाचा एक स्पष्ट आराखडा तयार करावा लागेल, ज्यामध्ये व्यवसायाचे स्वरूप, अपेक्षित खर्च, उत्पन्नाचे अंदाज आणि भविष्यातील योजना यांचा समावेश असावा. बँकेतील अधिकारी तुमच्या व्यवसायाच्या व्यवहार्यतेची पडताळणी करून योग्य ती कर्जाची रक्कम मंजूर करतील. या योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक असतील. आधार कार्ड, ओळख सिद्ध करण्यासाठी पॅन कार्ड, आर्थिक व्यवहारांसाठी बँक पासबुक, खाते तपशिलांसाठी पासपोर्ट साईज फोटो, अधिकृत नोंदींसाठी चालू मोबाईल नंबर, संपर्कासाठी व्यवसायाचा तपशीलवार आराखडा, योजनेच्या स्पष्टतेसाठी.
पात्रता. सध्या ही योजना केवळ मुंबई जिल्ह्यातील रहिवाशांसाठी उपलब्ध आहे. अर्जदार महिलेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असणे आवश्यक आहे. ladki bahin yojana कर्ज ही महाराष्ट्र सरकारची एक प्रशंसनीय पहल आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल आणि त्या समाजात एक सक्षम व्यक्तिमत्व निर्माण करू शकतील. सध्या ही योजना मुंबईमध्ये सुरू असली तरी लवकरच ती संपूर्ण राज्यात विस्तारित होईल अशी अपेक्षा आहे.